Trisha Sandip Daware.
Trisha Sandip Daware. तू उजव्या हाताने लिह, डाव्या हाताने नको लिहू. काय बनले?
मच्छीवाली.
अरे वा, उद्या इथे टेबल टाकायला पाहिजे. मच्छी मार्केटला कोणाला पाठवायचंच नाही, इकडेच यायचं. कशी दिली मच्छी? मच्छी कशी दिली? विकत दिली की फुकट दिली?
फुकट.
अरे वा, म्हणजे सगळे मच्छी फुकट. काय काय आहे तुमच्याकडे मच्छीमध्ये?
बोंबील.
बोंबला तिच्या मला फक्त बोंबीलच घेऊन आले. अजून काय आहे?
पापलेट.
पापलेट आहे हा? अजून?
मच्छी.
मच्छीमध्ये फक्त बोंबील आणि पापलेटच आहे?
हा.
अजून काही नाही दुसरं? मग फुकट दिली सगळी? एक डायलॉग बोल ना.
ए ब्रदर, का बस चाललास? ये मावरा घे, ये. ताजा आहे ताजा, बर्फाचा नाही. जा मेल्या. चल पोरी, जरा चिल कर, चिल कर, चिल कर.